स्टँड-अप कॉमेडियन कुणाल कामरा यांच्या व्यंगात्मक गाण्यावरून राजकीय वातावरण तापले असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल अप्रत्यक्षरित्या गद्दार असा उल्लेख केल्यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी संतापही व्यक्त केला आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर आक्रमक भूमिका घेत कुणाल कामरांना माफी मागण्याची मागणी केली आहे. स्टँड-अप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी एका व्यंगात्मक गाण्यातून शिवसेनेतील विद्रोहावर टिप्पणी करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली. या व्हिडिओमुळे शिवसेना समर्थक संतप्त झाले आणि त्यांनी मुंबईतील the habitat club स्टुडिओत तोडफोड केली. या प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देत स्पष्ट केले की स्टँड-अप कॉमेडी करण्याचा अधिकार सर्वांना आहे, पण स्वातंत्र्याचा दुरुपयोग सहन केला जाणार नाही. तसेच 2024 मध्ये जनता ठरवेल की कोण गद्दार आणि कोण स्वार्थी आहे, असे ते म्हणाले. फडणवीस यांनी पुढे सांगितले की कुणाल कामरांनी संविधानाचा योग्य अर्थ समजून घ्यावा आणि त्यांनी माफी मागावी. त्यांचा उद्देश जर कोणाला दुखावण्याचा असेल तर हा प्रकार खपवून घेतला जाणार नाही. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
असं आहे की <clears throat> स्टँड-अप कॉमेडी करण्याचा कोणालाही अधिकार आहे, पण स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे. खरं म्हणजे कामराला हे माहिती पाहिजे की महाराष्ट्राच्या जनतेने 2024 साली कोण गद्दार आहे आणि कोण खुद्दार आहे हे दाखवून दिलेलं आहे. कोणाकडे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची विरासत गेली हे जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे खालच्या दर्जाची कॉमेडी करून आणि राज्यातल्या माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, राज्यातले वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदर आहे त्यांच्याबद्दल अशा प्रकारचा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही जरूर कॉमेडी करा, तुम्ही व्यंग करा, पण जर अपमानित करण्याचं काम जर कोणी करेल तर हे सहन केलं जाणार नाही. हे अतिशय चुकीचं आहे. कामरांनी माफी मागितली पाहिजे आणि ते जे संविधानाचं पुस्तक दाखवत आहेत त्यांनी जर संविधान वाचलं असेल किंवा संविधानाची त्यांना जर माहिती असेल तर संविधानानेच सांगितलेलं आहे की स्वातंत्र्याचा स्वैराचार करता येणार नाही, दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की त्यांनी या ठिकाणी माफी मागितली.